धुळे शहरात दुर्मिळ गिलियन बॅरे सिंड्रोम जी बी एसचा पहिला रुग्ण आढळल्याने आरोग्य यंत्रणा सतर्क झाली असून दुसरीकडे पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात सहा वर्षीय बालिका गंभीर झाली होती. या पार्श्वभूमीवर धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी हिरे रुग्णालयात भेट देत दोन्ही रुग्णांची विचारपूस केली. डॉक्टरांनी जी बी एस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आल्याची माहिती दिली. यावेळी डॉक्टरांनी जी बी एस रुग्णांसाठी स्वतंत्र कक्ष तयार करण्यात आल्याची माहिती दिली असून खासदार बच्छाव यांनी नागरिकांनी आरोग्याची विशेष काळजी घेण्याचे आवाहन केले. तसेच शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत असल्याने त्यांनी महानगरपालिका प्रशासनाला तातडीने ठोस उपाययोजना करण्याचे निर्देश दिले. वारंवार सूचना देऊनही कारवाई न केल्याबद्दल त्यांनी नाराजी व्यक्त करत कुत्रा चावण्याच्या घटना रोखण्यासाठी आवश्यक पावले उचलण्यासाठी मागणी केली. नागरिकांनी आरोग्यविषयक खबरदारी घेण्याबाबतच अशा प्रकारच्या घटनांबाबत त्वरित प्रशासनाला कळवावे, असे आवाहनही त्यांनी केले.
धुळे शहरामध्ये सात वर्षाची मुलगी हेमांगी राऊत म्हणून तिला डॉग बाईट झालेला आहे. तिचा उजवा गालाचा लचका पिसाळलेल्या कुत्राने त्या ठिकाणी घेतलेला आहे आणि ती आपल्या हिरे हॉस्पिटलला या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ॲडमिट झालेली आहे. सुचरिंग घेत केलेलं आहे. सर्व अँटीरेबीज व्हॅक्सिन्स वगैरे या ठिकाणी दिले गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसानंतर तिच्यावरती प्लॅस्टिक सर्जरी देखील होणार आहे. मी या ठिकाणी पेशंटला बघितलं, व्यवस्थित सगळी ट्रीटमेंट या ठिकाणी डॉक्टरांनी केलेली आहे, करता आहे. आरोग्य अधिकारी महानगरपालिकेचे त्यांना देखील मी फोन केलेला आहे, कारण धुळ्यामध्ये दोन वेळा मिटिंग आपण घेतलेले आहेत आणि हे जे काही पिसाळलेले जे कुत्रे आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये प्रमाण वाढलेलं आहे. तर निश्चितपणे अशा लहान मुलांवरती जो काही कुत्र्यांच्या माध्यमातून अटॅक होतो तो थांबला गेला पाहिजे. त्याची खबरदारी महानगरपालिकेने, आरोग्य विभागाने घेतली पाहिजे, अशा सूचना मी या ठिकाणी दिलेल्या आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे जी बी एसचा पहिला रुग्ण धुळे शहरामध्ये या ठिकाणी आढळून आलेला आहे. चाळीसगाव रोडचा तो पेशंट आहे, तो देखील या ठिकाणी ॲडमिट झालेला आहे तीन ते चार दिवसापूर्वी आणि त्याच्यावरती संपूर्णपणे जे जे काही औषधं आहेत, ट्रीटमेंट आहेत, ती संपूर्णपणे डॉक्टरांच्या माध्यमातून सुरू झालेली आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की धुळे जिल्ह्यातल्या आणि शहरातल्या सर्व नागरिकांनी काळजी घेतली पाहिजे.
प्रॉपर जी काही अ, आरोग्याची अ, काळजी म्हणजे केअर आहे ती घेतली पाहिजे. आणि अ, अ, आरोग्य अधिकाऱ्यांना पण मी सांगितलेलं आहे की प्रिव्हेन्शन होण्याच्या दृष्टिकोनातून संपूर्ण खबरदारी अ, धुळे अ, शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये आपण घ्यावी अशी मी सूचना केलेली आहे. हिरे मा हिरे हॉस्पिटलला सर्व डॉक्टर्स त्या ठिकाणी व्यवस्थित काळजी घेत आहेत आणि हा रुग्ण अ, या पूर्णपणे बरा होण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. परंतु अजून अ, या रुग्णांमध्ये वाढ व्हायला नको, जी बी एसच्या रुग्णांमध्ये, याची काळजी घ्या.